आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक प्रमाणपत्र देणं, अर्ज भरून घेणं यासह या संपूर्ण प्रक्रियेत महिलांची अडवणूक केल्यास व प्रक्रियेत दिरंगाई केल्यास किंवा योजनेच्या लाभासाठी महिलांकडून पैशाची मागणी करीत असल्याचं निदर्शनास आल्यास अशा अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशा सक्त सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत. त्याचबरोबर ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे आणि जलद गतीने होईल यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष ठेवावं. या योजनेचं संनियंत्रण करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी, असे निर्देश देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत.
सर्व प्रशासनाला देखील आमच्या सूचना आहेत की शासन ज्या आत्मीयतेने या योजना सुरू केलेल्या आहेत त्याचा लाभ प्रत्यक्ष महिला भगिनींना मिळाला पाहिजे. त्यांची गैरसोय होऊ नये, त्यांची अडचण होऊ नये, त्यांना कुठेही कुचंबना होऊ नये आणि त्यांच्याकडून कुणीही पैशाची मागणी करता कामा नये, अशा प्रकारचे सक्त आदेश दिलेत. यामध्ये कोणी लापरवाही करेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, हेही आम्ही सांगितलेलं आहे.
जिंतूर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर चारठाणा गावाजवळील एका वळण रस्त्यावर क्रुझर जीप चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यानं वाहन पलटी होऊन रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात कोसळून झालेल्या अपघातात 2 जण जागीच ठार झाले, तर या अपघातामध्ये 12 जण गंभीर जखमी झाले आहेत. हिंगोली जिल्ह्यातल्या कनका या गावातील भाविक MH 22 U 4352 या क्रमांकाच्या क्रुझर जीपनं शिर्डी इथं साईबाबाच्या दर्शनासाठी गेले होते. दर्शन करून गावी परतत असताना 3 जुलै रोजी पहाटे 3:30च्या दरम्यान चारठाणा गावाजवळील एका वळण रस्त्यावर चालकाचा गाडीवरील ताबा सुटला. त्यामुळं क्रुझर जीप अनेक पलट्या खात रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात जाऊन आदळली. या अपघातामध्ये जीपमधील रुक्मिणी चंदू चाभाडे व दीपक सखाराम जाधव हे दोघेजण जागीच ठार झालेत, तर अन्य 12 भाविक जखमी झाले आहेत. परभणी महानगरपालिकेच्या वतीनं सन 2024-25 या वर्षाकरिता मालमत्ता कराचं मागणी बिल वाटप सुरू असून जे मालमत्ताधारक 1 एप्रिल ते 30 जून या कालावधीत मालमत्ता कराचा संपूर्ण वर्षाकरिता आगाऊ भरणा करतील अशा मालमत्ताधारकांना चालू वर्षाच्या सामान्य करात 5% सूट लागू केलेली होती. या आर्थिक वर्षात आजपर्यंत 4000 मालमत्ताधारकांनी या सूटचा लाभ घेतला आहे. मालमत्ताधारकांचा प्रतिसाद पाहता महानगरपालिकेनं आता 5% सूट देण्याकरिता 31 जुलैपर्यंत मुदत वाढ दिली आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क: डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता: आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
परभणी शहरातल्या मोठा मारुती मंदिर देशमुख गल्ली इथं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात शिवसेनेच्या वतीनं परभणी जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर इथं भजन कीर्तन करून तसंच भव्य फटाक्यांची आतिषबाजी आणि मिठाईचं वाटप करून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्यासह महानगर प्रमुख नितेश देशमुख, मागासवर्गीय विभाग प्रमुख धम्मदीप रोडे, गीताताई सूर्यवंशी, प्रल्हाद होगे, बाळासाहेब पानपटे, प्रभाकर कदम वटाणे, सुनील बुधवंत, प्रतिभा बोरीकर, सुवर्णा देशमुख, अक्षदा चक्कर, कल्पना दळवी, शीला शेट्टी, सिंधू चौधरी आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात 7 जुलै रोजी परभणीत संवाद रॅली काढण्यात येणार आहे. सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं रविवारी सकाळी 11 वाजता मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात गरजवंत मराठ्यांची संवाद रॅली जिंतूर रस्त्यावरील नूतन महाविद्यालय मैदान येथून काढण्यात येणार आहे. तेथून ही रॅली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत नेण्यात येणार आहे. या रॅलीदरम्यान मनोज जरांगे पाटील समाज बांधवांशी संवाद साधणार आहेत. त्यामुळे या संवाद रॅलीला मराठा समाज बांधवांनी सहकुटुंब उपस्थित राहावं असं आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आलं आहे. परभणी तालुक्यातल्या उजळंबा येथील परमेश्वर पुरी व त्यांच्या कुटुंबियांना मारहाण करणाऱ्या सय्यद असलम व त्याच्या सहकार्याविरुद्ध कठोर कारवाई करून त्यांना शिक्षा करण्यात यावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे आज अखिल भारतीय दशनाम गोसावी समाज उन्नती मंडळाच्या वतीनं करण्यात आली आहे. या निवेदनावर ॲडव्होकेट जे.बी. गिरी, रामेश्वर पुरी, अंकुश गिरी, परमेश्वर पुरी, रमेश गिरी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Jijau ITI, Pathri road, Parbhani. आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, 12वी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक 9511654252 व 9404246278 वर संपर्क साधा.
Parbhani जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेत नोंदणी करताना केंद्र चालकांकडून जास्त दरानं किंवा 1 रुपयापेक्षा अधिक पैशाची मागणी केल्यास अशा CSC केंद्र चालकाच्या केंद्राचा परवाना रद्द करण्यात येणार असल्याचं निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांनी कळविले. अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच जिल्हा दक्षता समितीची बैठक पार पडली. या बैठकीत उपस्थित केलेल्या तक्रारीनुसार कारवाई करण्यात येणार असून जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी याबाबतची तक्रार करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. परभणी जिल्ह्यात गेल्या 24 तासात सरासरी 15.4 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. सोनपेठ तालुक्यात सर्वाधिक 35.8 मिलीमीटर पाऊस पडला आहे. परभणी जिल्ह्यात आज सकाळपर्यंत नोंदल्या गेलेला पाऊस तालुकानिहाय आकडेवारी पुढील प्रमाणे आहे. परभणी 17.5, गंगाखेड 17.1, पाथरी 11, जिंतूर 5.9, पूर्णा 16.7, पालम 18.4, सेलू 8.3, सोनपेठ 35.8 आणि मानवत तालुक्यात 16.7 मिलीमीटर इतका पाऊस पडला आहे. हातउसने दिलेल्या 2000 रुपयाची मागणी केल्याचा राग आल्यानं दोन महिलांनी मिळून एका महिलेस तिचं डोकं सिमेंटच्या रस्त्यावर आपटून तिचा जीव घेतला आहे. ही घटना 2 जुलै रोजी सकाळी 10च्या सुमाराला सोनपेठ तालुक्यातल्या शेळगाव इथं घडली आहे. या प्रकरणी आरोपी दोन महिलांवर सोनपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रेखा विष्णू लोखंडे असं मृत महिलेचं नाव आहे. तर याबाबत अंतिकाबाई लोखंडे यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन परभणीचे जिल्हाध्यक्ष संजय मंत्री यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. वैद्यकीय क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे, नेतृत्व कौशल्य गुण असणारे प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणजे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष संजय भाऊ मंत्री हे होत. परभणी जिल्ह्यातील केमिस्ट बांधवांचे प्रश्न सोडविण्यासाठी ते सदैव तत्पर असतात. केमिस्ट बांधवांच्या प्रश्नांवर नवीन फार्मासिस्ट ॲक्ट आदींसाठी संघटनेच्या वतीनं विविध कार्यशाळा व चर्चासत्रांचं त्यांनी आयोजन केलं आहे. केमिस्ट बांधवांचं आरोग्य उत्तम राहावं, संघटनेत एकतेची भावना निर्माण होण्यासाठी विविध क्रिकेट स्पर्धांचं ते आयोजन करत असतात. पर्यावरण रक्षणासाठी वृक्षारोपणासह विविध सामाजिक उपक्रम देखील त्यांनी राबवले आहेत. अशा या सर्वगुण संपन्न समाजाच्या सर्व बांधवांची काळजी वाहणाऱ्या संजय भाऊ मंत्री यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर व महिला आर्थिक विकास महामंडळ मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानं पशुवैद्यक व पशुविज्ञान महाविद्यालय परभणी इथं 24 जून ते 3 जुलै या कालावधीत 10 दिवसीय शेळी पालन प्रशिक्षण संपन्न झालं. यावेळी डॉक्टर सुधीर राजूरकर यांच्यासह उमेश कहाते, डॉक्टर धनंजय देशमुख, डॉक्टर संदीप रेड्डे आदींची उपस्थिती होती. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी संत जनाबाईंच्या पालखीचं गंगाखेड येथून पंढरपूरकडं 3 जुलै रोजी दुपारी 4 वाजता प्रस्थान झालं. यावेळी संत जनाबाईच्या पालखीला निरोप देण्यासाठी शहर व तालुका परिसरातील भक्तांची तथा संत जनाबाई संस्थानचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. संत जनाबाईचं जन्मस्थान गंगाखेड येथून दरवर्षीप्रमाणे पंढरपूरकडे जाणाऱ्या पायी पालखीची वारकरी संप्रदायातील भक्तांनी 3 जुलै रोजी सकाळपासूनच जय्यत तयारी केली. संत जनाबाई मंदिरात जनाबाईंच्या मूर्तीची महाआरती करून शहरातील मुख्य रस्त्यावरून अभंग गात वाजत गाजत पालखी मिरवणूक काढण्यात आली. अभंगात मंत्रमुग्ध असंख्य भक्तगण यामध्ये सहभागी झाले होते. ग्रामीण भागातील नागरिकांनी पावसाळ्यामध्ये पिण्याचं पाणी शुद्ध व निर्जंतुकीकरण करून प्यावं, तसंच त्यांना पावसाळ्यात उद्भवणारे अतिसार, कॉलरा यासारखे जीवघेणे आजार होऊ नयेत म्हणून 1 जुलै ते 31 ऑगस्ट या कालावधीमध्ये जिल्ह्यात अतिसार प्रतिबंध मोहीम राबवण्यात येणार असल्याची माहिती जलजीवन मिशन विभागाचे प्रकल्प संचालक विजेंद्र मुंडे यांनी दिली आहे. 1 जुलै ते 31 ऑगस्ट या कालावधीमध्ये केंद्र व राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार जिल्ह्यात अतिसार प्रतिबंध मोहीम राबवण्यात येत आहे. 1 जुलै 24 या मोहिमेचा जिल्हास्तरीय शुभारंभ प्रकल्प संचालक विजेंद्र मुंडे यांच्या उपस्थितीत करण्यात आला.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी.
प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CETची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा: civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
8087271670.
8329559582 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणी जिल्हा क्रीडा संकुल निधी प्रकरणी शासनाची व जनतेची दिशाभूल करणाऱ्या जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. पंतप्रधान गतिशक्ती योजना ही देशातील मिश्र वहन जोडणी अद्ययावत करण्यासाठीची महत्त्वाची योजना असून त्यामुळे देशातील पायाभूत सुविधा क्षेत्राचा विकास करण्यासाठी उपयोग होणार असल्याचं नागपूर येथील महाराष्ट्र सुदूर संवेदन उपाययोजना केंद्राचे वैज्ञानिक डॉक्टर इंदल रामटेके यांनी सांगितलं. परभणीच्या श्री शिवाजी अभियांत्रिकी महाविद्यालयात अधिकाऱ्यांसाठी आयोजित प्रधानमंत्री गतिशक्ती एकदिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी महाराष्ट्र सुदूर संवेदन उपाययोजना केंद्राचे संचालक डॉक्टर अशोक कुमार जोशी, GIS तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र पाटील, जिल्हा नियोजन अधिकारी किशोर परदेशी, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी BB Chaulwar, Raju Dhokane आदींची उपस्थिती होती. यावर्षीपासून पीक विमा योजनेत भाग घेण्यासाठी आधार कार्ड, बँक खाते व 7/12 यावर एकसारखं नाव असणं आवश्यक आहे.
मात्र यात किरकोळ जरी बदल असेल तरी पीक विमा योजनेत सहभागी होता येणार नाही, अशा आशयाचा मेसेज व्हॉट्सअपद्वारे फिरत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. आधार कार्ड व बँक खात्यात बहुतेक नावं सारखी असतात, परंतु सातबारावर कधी कधी नावात किरकोळ बदल असतो. असं असलं तरी पीक विमा भरण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. नावात थोडासा बदल असल्यास हरकत नाही, परंतु पूर्ण नाव आडनाव वेगळे असल्यास चालणार नाही. नावात असलेला बदल विमा कंपनीमार्फत तपासला जाईल आणि तपासणीअंती अर्ज स्वीकृतीबाबत पुढील कारवाई केली जाईल. त्यामुळं शेतकऱ्यांनी गोंधळून जाऊ नये असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. परभणीच्या शारदा महाविद्यालयात जिल्हाधिकाऱ्यांचे स्वीय सहाय्यक कैलास मठपती व पठाण बिस्मिल्ला यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य श्यामसुंदर वाघमारे, डॉक्टर SF Khadke, प्राध्यापक Vidyasagar Salve, doctor NV Singapure, doctor Sunil Ballal, doctor Dnyaneshwar Chavan, doctor Shyam Pathak, doctor Dnyanoba Munde, Suresh Jaipurkar, Prakash Kale आदींची उपस्थिती होती. गंगाखेड तालुक्यातल्या धारासूर शिवारामध्ये वीज पडून एक बैल दगावल्याची घटना घडली होती. या घटनेचा मंडळाधिकारी, तलाठी व डॉक्टरांनी स्थळपंचनामा करून तहसील कार्यालय गंगाखेड इथं अहवाल दिला होता. त्या नुकसानीपोटी आज शेतकरी मंचक जाधव यांना प्रशासनाच्या वतीनं धनादेश देण्यात आला आहे. यावेळी नायब तहसीलदार मोहम्मद अजीज, मंडळाधिकारी सोनगीर, महसूल सहाय्यक पवार, बाळासाहेब नेमाने आदींची उपस्थिती होती. परभणीच्या राष्ट्रजन फाउंडेशनच्या वतीनं जागतिक डॉक्टर डेच्या निमित्तानं रुग्णांना सेवा देणारे आयुर्वेदिक डॉक्टर गोविंद कामटे यांचा हार श्रीफळ देऊन स्वागत व सत्कार करण्यात आला. तसंच वृत्तपत्र विक्रेते अंबादास उर्फ शिवाजी वाकोडे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं त्यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.